D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक जिल्ह्यातील नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या थकबाकीदार शेतकऱ्यांना पूर्णतः कर्जमाफी देण्यात यावी. नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेची सक्त कर्जवसुली तात्काळ थांबवण्यात यावी यांसह विविध मागण्यांचं निवेदन शेतकरी संघटना समन्वय समितीच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री दादाजी भुसे, अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांना देण्यात आले. काही महिन्यांपूर्वी शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी शेतकरी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं होतं. याबाबत अनेकदा संबंधित विभागाला निवेदनं देण्यात आली, मात्र अद्यापही या निवेदनांची दखल घेण्यात आली नाहीये. वारंवार आश्वासनं दिली जात आहेत, मात्र मागणी पूर्ण होत नसल्यानं शेतकरी संघटना आक्रमक झाली असून गेल्या शंभर दिवसांपेक्षा अधिक काळापासून या शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. तात्काळ मागण्यांची दखल घेण्यात यावी अशी विनंती या शेतकऱ्यांनी आता पुन्हा एकदा निवेदनाद्वारे केली आहे.
यात बँकेने तगादा लावलेले आहेत आणि ही संख्या प्रचंड मोठी आहे. तर या सगळ्या शेतकऱ्यांनी शेतीचा व्यवसाय केला आणि भारत सरकारच्या धोरणामुळं उत्पादन खर्चही त्यांना मिळालेला नाही आणि म्हणून एका दाण्याचे हजार दाणे करणारे शेतकरी कर्जबाजारी झालेले आहेत. तेव्हा ही कर्ज सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे अनैतिक आहेत, ही आम्ही देणं लागत नाही, हे आज आम्ही जाहीर केलेलं आहे. उद्या महाराष्ट्रामध्ये निवडणुका जाहीर होणार आहेत आणि या निवडणुकामध्ये आम्ही एक आंदोलनाचा भाग म्हणून या निवडणुका सर्व कर्जबाजारी शेतकरी संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे या मुद्द्यावर लढवणार आहोत. आमच्या निवडणुकीचा एक कलमी कार्यक्रम आहे, सर्व शेतकरी, शेतमजूर, बारा बलुतेदार हे कर्जमुक्त झाले पाहिजेत, हे आमच्या निवडणुकीचा अजेंडा आहे आणि त्याच्यासाठी सर्व जागा महाराष्ट्रातल्या आम्ही निवडणूक लढवणार आहोत आणि जिंकणार आहोत. मला खात्री आहे महाराष्ट्रामध्ये आज जे पैशाचा ऊत आलेला आहे आणि असे जे राजकीय पक्ष आहेत हे सगळे पक्ष ही जनता नेस्तनाबूत करून टाकेल आणि आमच्यावर अन्नदात्यावर विश्वास ठेवेल. आमच्या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांना आणि या महाराष्ट्राला, देशाला वाचवण्याचा निर्णय उद्याच्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रातील जनता घेईल, जनआंदोलन उभं राहील अशी मला खात्री आहे.
उमेदवारांची घोषणा कधीपर्यंत होईल साधारण?
आता अजून आचारसंहिता लागली नाही. आचारसंहितेनंतर आम्ही जिल्हा जिल्हावार आता बैठका आमच्या चालू आहेत. चंद्रपूरलाही आज बैठक चालू आहे. सगळ्या ठिकाणी आमच्या बैठका चालू आहेत. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण, मुंबईसह सर्व ठिकाणी आमचे उमेदवार उभे राहिलेले दिसतील.
धन्यवाद.
आपल्या सगळ्या मागण्या मान्य होणार. तुम्ही सगळे उपस्थित होता ना त्या ठिकाणी, माईकवर बोलून, मोबाईलवर बोलून, माईक ओपन करून आणि आपल्या सगळ्यांना ऐकवलेलं होतं. एक महिन्यामध्ये आपलं कर्ज माफ होणार होतं. तो महिना होता फेब्रुवारीचा, दोन हजार तेवीस महिन्यातला फेब्रुवारीचा महिना होता. फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये त्यांनी ते कर्ज माफ करण्याची ते सगळ्या आपल्या मागण्या मान्य करण्याची घोषणा त्या ठिकाणी केली. त्याच्यानंतर आपण वाट पाहत राहिलो, कारण आपल्याला राजू शेट्टी साहेब आता ठाण्याला मुख्यमंत्र्यांच्या घरी एक महिन्यानंतर कर्ज माफ नाही झालं तर आपल्याला ठाण्याला ते बिराड आंदोलन घेऊन जाणार होते, बरोबर आहे का नाही? ठाण्याला घेऊन जाणार होते आणि ठाण्याला घेऊन जाऊन ते मुख्यमंत्र्यांच्या घरावर बिराड आंदोलन घेऊन जाणार होते. पण राजू शेट्टींनी वर्ष उलटला, पंधरा महिने उलटले तरी सुद्धा राजू शेट्टींनी ते आंदोलन पुढे नेलं नाही. हे स्पष्ट साक्षीदार आहे, मी प्रत्येक ठिकाणी गेलेलो आहे आणि माझी आजची जी भूमिका मांडतोय, कारण मी हे नऊशे अडतीस महाराष्ट्र राज्य आदिवासी सहकारी संस्थेचा राज्याचा अध्यक्ष आहे. मी कुठल्याही शेतकरी संघटनेचा नाही. ज्या ठिकाणी शेतकरी संघटनेचं आंदोलन असतं त्या ठिकाणी मी जात असतो, म्हणून मी त्या ठिकाणी जाऊन माझी आजची जी भूमिका तुम्हाला जी सांग आणि या सगळ्या लोकांनी साफ दुर्लक्ष केलेलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये अजितदादा साहेब नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते, त्यावेळी योगायोगाने झिरवळ साहेबांना त्या तिथल्या दिंडोरीच्या लोकांनी विनंती केली की शेतकरी संघटनेच्या लोकांना तुम्हाला भेटायचं आहे. आम्ही कादवा सहकारी साखर कारखान्यावर गेलो आणि त्या ठिकाणी अजितदादांना भेटण्याचा प्रयत्न केला. अजितदादांनी आम्हाला पाच सात मिनिटं त्या ठिकाणी दिली. दिली बँक चालवण्यासाठी बँकेला आम्ही मदत करणार आहोत. त्याच ठिकाणी दादांना सांगितलं की आम्हाला सातशे कोटी बँक चालवण्यासाठी नकोय, आमचा जो जवळजवळ हजार ते बाराशे कोटी रुपये जे कर्ज आहे हे कर्ज आम्हाला शंभर टक्के बँकेचं माफ करून पाहिजे, ही मागणी आम्ही.
दरम्यान यावेळी शेतकरी संघटना समन्वय समितीचे राज्याध्यक्ष भगवान बोराडे, कैलास बोराडे, सदस्य दिलीप पाटील यांच्यासह विविध पदाधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.